एक ॲड फिल्म केली होती आणि कोणीतरी अधिकारी लोक येतात आणि मग ते आमच्या गणपतीच्या इथे येतात, कारण तेही गणपतीच होतं त्याच्यामध्ये, आरती होती. तर त्याच्यामध्ये पूर्ण जरा सिरियस मॅटर होतं ते सगळंच म्हणजे. आणि त्याच्यामध्ये मी फक्त त्याला म्हणते की आइए ना आरती के लिए चलिए, आणि फक्त म्हणजे चप्पल निकालना, हा नाही जुते यही उतारना हा. तिने लगेच पाहून म्हणलं हे तू टाकलंस ना. तर आम्ही त्यांचं जेवण लागलं की पटकन त्यांच्या रांगेत जायचं आणि सगळं वाढून घ्यायचं, कारण की ते टेस्टी असायचं, भयंकर टेस्टी, आणि आम्हाला ते खावंच वाटायचं. अवियल असो, काही असो, किंवा ज्यांना फिश खायचं ते फिश खाणारे, आम्ही ते खायचो. तर ते संपायला लागलं ना, कारण की ते लोक हे नाही खात आहेत ना, ते तेवढं त्यांचं.
हो, हो.
मग ते टेक्निशियन्सचं तर असं झालं की मग त्यांनी तार लावल्या आणि एक पडदा लावला मध्ये <laughs> आमच्यासाठी, आम्ही ते खाऊ नये म्हणून.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली आज एका मैत्रिणीला भेटते. सध्या त्या रोज आपल्या घरात डोकावत आहेत, पण आता पुन्हा एकदा मोठ्या स्क्रीनवर दिसणार आहेत ते Gharat Ganpatiमधून. सर, टीजर अतिशय सुंदर झालाय, लोकेशन सुंदर आहे, कोकण इतकं सुंदर दिसतंय. इथे शूट करताना काय मज्जा केली?
खूपच आनंद झाला. एकतर त्या घराला पण एक छान असं काहीतरी एक कॅरेक्टर होतं आणि आम्ही त्याच्या दिवसभर त्या आवारातच बसलेलो असायचो किंवा दुसऱ्या रूममध्ये, पण ते इतकं ऐसपैस आणि इतकं सुंदर घर होतं, त्यामुळे खूप मजा घेतली त्या घराची. बाकी तर प्रसंगच इतके सुंदर होते, त्याचं प्लॅनिंग खूप छान होतं, त्यामुळे आम्ही सगळेजण खूप मजा करत ते काम केलेलं आहे.
कुटुंबाची लेक आहे कुसुम आणि माहेर सासरचा दुवा सांभाळणारी आहे असं ती झलक त्याच्यातून दिसून गेली. <laughs> कोल्हापूरचं काहीतरी कनेक्शन सुद्धा आहे आणि गळ्यात छान कोल्हापुरी साज सुद्धा दिसतोय.
हो.
तर हे सगळं म्हणजे सिनेमात कसं जुळून आलं, कसं होत असं?
रोहन मापुसकर यांनी माझं कास्टिंग केलं आणि नवज्योतचा मला फोन आला, म्हणजे त्याच्या ऑफिसमधनं, तर आपण असं भेटू शकतो का? तर तेव्हा काही माहिती नव्हतं काय असेल काय नाही, पण ऑब्व्हियसली मी ओपन असते कामासाठी, कुठल्याही कामासाठी, त्यामुळे मी गेले. त्यांनी मला कथा ऐकवली आणि मग त्यांनी ऑलरेडी त्याचं बोर्डवर तयार होतं फॅमिली ट्री, आणि त्यांनी माझं नाव डकवलं की तुम्ही करणार असाल तर हे तुमचं नाव इथे असेल. म्हणजे मी बाकी सगळं कास्ट पाहिल्यावर मला खूप मजा वाटली आणि मी म्हटलं एकतर रोल तर छानच आहे आणि हे छान होणार आहे प्रोजेक्ट, इतके सगळेजण असे, म्हटलं मी करणार आहे. आणि कळलं की केरळला जायचं आहे आणि तेही सलग 32 दिवस. तर पण मला I am open for new beginnings किंवा न्यू एक्सपिरियन्सेस, नवे अनुभव घ्यावेत माणसाने. त्याच्यामध्ये आता केरळला कुठे असं नाही माझ्या मनात आलं. मला वाटलं चला 32 दिवस केरळमध्ये जाऊ.
पण एवढंच असतं की मग तुमची तब्येत, सगळं तुमच्या गोष्टी सांभाळून तुम्ही वेगळ्या प्रदेशात जाता. पण प्रोडक्शन हाऊस इतकं चांगलं होतं की त्यांनी आमची खूप काळजी घेतली, आमचे लाडही केले आणि दिग्दर्शक इतका चांगला होता की जो सेटवर एकदम खरा कॅप्टन होता की क्रिएटिव्ह स्पेसमध्ये सगळेजण एकदम एका दिशेने आम्ही काम करत होतो आणि बाकी सगळे ऑलमोस्ट सगळ्यांना मी ओळखत होते. त्यामुळे गप्पांचे फड खरंच खूपच रंगले आमचे गप्पांचे फड. <laughs>
लेकीने म्हणजे सखीने पाहिलंय का, म्हणजे हे सगळं जे लुक आहे त्याच्यामध्ये किती इनपुट्स असते? Because तुमचं नातं इतकं गोड आहे की ते अनेकदा सोशल मीडियावर आता दिसतच असतं आणि अनेकांना हेवा वाटतो. सो असं जेव्हा काम सुरू असताना तिचे काही इनपुट्स येतात का की आई असं काहीतरी एक यूज कर, किंवा because तिचा तिचा एक वेगळा लुक असतो, तुमचा तुमचा एक वेगळा लुक असतो, मग मायलेकींचं तिथे सुद्धा ट्युनिंग जमतं?
हो. नाही, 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 नाही. हे खूप म्हणजे त्या बाबतीमध्ये ती मला विचारू शकते, पण अर्थात मी तेही तिला सोडून दिलं कारण तिची पर्सनॅलिटीच वेगळी आहे. पण मला नाही सांगणार ती, कारण उलट ती उत्सुक असते. कारण की मी मध्ये एक ॲड फिल्म केली होती आणि कोणीतरी अधिकारी लोक येतात आणि मग ते आमच्या गणपतीच्या इथे येतात, कारण तेही गणपतीच होता त्याच्यामध्ये, आरती होती. तर त्याच्यामध्ये पूर्ण जरा सिरियस मॅटर होतं ते सगळंच म्हणजे. आणि त्याच्यामध्ये मी फक्त त्याला म्हणते की आइए ना आरती के लिए चलिए, आणि फक्त म्हणजे चप्पल निकालना, हा नाही जुते यही उतारना, हा. तिने लगेच पाहून म्हणलं हे तू टाकलंस ना. म्हणजे असं आहे की तिला ही उत्सुकता असते की मी काय इनपुट केलंय.
ते आता मी काय करत नक्कीच. आणि यात कोकण ते केरळ कनेक्शन तर होतं, फूड वाईज पण बऱ्याच गोष्टी बदलल्या असेल कोकणातून केरळला गेल्यावर. मग तिथे गेल्यावरती स्वतःचं काहीतरी करावं किंवा तिकडचं फूड क्युझिन कल्चर हे सगळं बदलल्यानंतर सेटवरती काय वातावरण?
अगं सेटवर खूप मजा यायची की तिथून इथून मला वाटतं इथून आचारी नेले होते आणि तिथलं एक केटरिंग होतं, कारण तिथला जो क्रू होता तो सगळा मल्याळम होता आणि त्यांचं फूड होतं. तर नुसतंच एक मध्ये छोटासा काड्या लावून दोन असे बांबू लावून एकीकडे मल्याळम जेवण लावलेलं असायचं आणि एकीकडे ते आपलं, मग तो कुक काय ना अगदी महाराष्ट्रीयन नाही, मग कधी पंजाबीच बनवलंय काहीतरी, म्हणजे एक जरा मल्याळम नसलेलं जेवण तो बनवायचा. तर आम्ही ते जेवण लागलं की आम्ही जे असे सगळीकडनं चारी बाजूनी व्हॅन्स होते आणि मध्ये एक तंबू होता आणि तो टेबल होता, तर त्याच्यावर आम्ही सगळे पडीक असायचो, गप्पा मारत असायचो. तर आम्ही त्यांचं जेवण लागलं की पटकन त्यांच्या रांगेत जायचं आणि सगळं वाढून घ्यायचं, कारण की ते टेस्टी असायचं, भयंकर टेस्टी, आणि आम्हाला ते खावंच वाटायचं. अवियल असो काही असो, किंवा ज्यांना फिश खायचं ते फिश खाणारे, आम्ही ते खायचो. तर ते संपायला लागलं ना, कारण की ते लोक हे नाही खात आहेत ना, ते तेवढं त्यांचं.
हो, हो.
मग ते टेक्निशियन्सचं तर असं झालं की मग त्यांनी तार लावल्या आणि एक पडदा लावला मध्ये <laughs> आमच्यासाठी, आम्ही ते खाऊ नये म्हणून. आम्हाला एवढी लाज वाटली की आपण ही वेळ आणली आहे की त्यांनी असं केलं शेवटी की सांगणार कसं की आर्टिस्टला की तुम्ही यायचं नाही इकडे.
हो.
मग एक पडदा लावून टाकलं की नाही तुम्ही इथे नाही हे खायचं. मग आम्ही आपलं तेच जे आहे ते, पण असं नव्हतं, वाईट नव्हतं जेवण, पण मला नाही त्रास होता, मला बदल आवडतात खूप.
जाता जाता मालिकेला तर उत्तम प्रेम मिळते, तिथे सुद्धा एक लेक आहे आणि घरी सुद्धा एक लेक आहे. दोघींचंही नातं पडद्यावरचं आहे आणि तुमचं ऑफस्क्रीन नातं, ऑन स्क्रीन ऑफस्क्रीन खूप सुंदर आहे. आज पडद्यावर आपल्या तिकडेकडे सगळ्या मैत्रिणी आहेत मज्जा पिंकच्या, त्यात अनेक खंबीर स्त्रिया आहेत तुमच्यासारख्या सुद्धा. सिंगल मदर्स आज आपण अनेकींना पाहतो, तिला प्रत्येकीला आज एक खंबीर आई काय सल्ला देईल जाता जाता?
हो.
एक मैत्रीपर सुद्धा चालेल, सल्ला असा नाही.
हां, मैत्रीपर म्हणजे मला असं वाटतं की फार वाईट वाटून घेऊ नका तुम्ही या गोष्टीचं. काही जर तुमच्या ही आयुष्यात कमतरता आली असेल तर मला असं वाटतं की तुम्ही आजूबाजूला बघितलं तर आपल्यापेक्षा जास्त दुःख लोकांना आहे, त्याचं एक आपण बघावं. आणि आपल्याला परमेश्वराने हे दुःख दिलंय कारण की आपण तेवढे खंबीर आहोत म्हणून. आणि कोणाचंही आयुष्य घेऊन पाहिलं तर सुख दुःख, सुख येतं दुःख येतं, सुख येतं दुःख येतं, पण त्याचं प्रमाण आणि त्याची जागा बदललेली असते. म्हणजे कोणाच्या आयुष्यात आता आपल्यासारखं काही घडलेलं नसेल तर उलट ते किती कठीण आहे की खूप सवय झाल्यानंतर एक आपला जोडीदार निघून जाणं, तर तसं मानून घ्यावं आपण की हे प्रत्येकाच्या आयुष्यात ही सुखदुःख येत राहणार आहेत, त्याची जागा बदलणार आहे, त्याचं थोडी इंटेन्सिटी बदलणार आहे. पण म्हणून आपलं जीवन इतकं सुंदर आहे, हा प्रवास आपल्याला पूर्ण करायचा आहे. तो जोडीदार पुढे गेला आहे, तो पुढच्या स्टेशनला गेला आहे, आपल्याला तिकडे पोचायचं आहे. आपण मध्ये उतरलो होतो प्लॅटफॉर्मवर तर तो निघून गेला असं समजायचं आणि हे जीवन पूर्ण करायचं आहे. आपणही थोडंच कायमचं इथे राहायला आलो आहे. <chuckles>
आणि तुमच्यासारख्या अशा खंबीर स्त्रियांमुळेच अनेकांना हे बळ मिळतं की मस्त छान जगायचं, असं छान छान जगत राहा, मस्त मस्त दिसत राहा आणि असं छान छान भूमिका घेऊन आम्हाला सतत भेटत राहा.
<laughs> हो. Thank you.
आम्हाला तुम्हाला असं पाहायला खूप आवडतं. Thank you so much.
हो, thank you, thank you.